2800, ए 2850.
व्यापाऱ्याचं नाव ना.
2850 रुपये, 2850, 73, ए 73, 73 रुपये जे 54.
कोणती व्हेरायटी?
Green gold.
हां, Green gold.
Green gold.
अच्छा. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज? हा काय भाव गेला म्हटले?
7000.
एक मिनिट हा काका, कोणती व्हेरायटी माहिती आहे दादा?
कोणता आहे कोणता नाही? कावेरी अल्मेडा.
कावेरी अल्मेडा 7. मित्रांनो, मिरचीची जास्त प्रमाणात आवक वाढल्यामुळं आजचे बाजारभाव डाऊन झालेले आहेत. आवक पाहू शकता. 1 किलो आहे ना? आहेच 1 किलो. किती जुड्या आणल्या दादा आज?
400, 400.
काय भाव गेली?
4800.
4800. तर मित्रांनो, शेतकरी कंपनीची पत्ताकोबीची आवक पाहू शकता. आजची आवक एवढी भरपूर आहे की पत्ताकोबी मित्रांनो, मालाची एवढी आवक झालेली आज 1 2 3 4 5 ही 6 आणि 7 माल मार्केटच्या बाहेर गेलेला पाहू शकता. पत्ताकोबीची आवक आहे ही शेतकरी कंपनीमध्ये आहे. चला तर आजचे बाजारभाव जाणून घेऊया आपण काय झालेले आहेत ते. दादा नमस्कार, काय भाव गेली कोबी?
1350.
1350. कोणती व्हेरायटी दादा?
ही याची मिरची.
वीर, वीर 2. दादा नमस्कार, काय भाव सांगा तसं, कमी की जाओ जास्त जाओ.
600 रुपये दिली फुकट भावात.
605. किती? 650. कोणती व्हेरायटी दादा ही? सेंट आहे का कोणती? मायको 18. 650 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारची आहे, पाहू शकता. 650 रुपये क्विंटल. ठीक आहे दादा, काय भाव गेली कोबी? 2000. कोणती व्हेरायटी? सेंट. 2000 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. काका शिवतायत, पाहू शकता. नमस्कार, काय भाव गेली कोबी?
25 रुपये.
कोणती व्हेरायटी?
Green gold.
हां, Green gold.
Green gold.
अच्छा. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज?
काही ऐकलं नाही तेवढे, पण 28 उशीर आलेलो.
3000. आता आले का तुम्ही? उशिरा आले आज. डायरेक्ट मार्केटच्या बाहेर बाहेर लिलाव.
बाहेर लागलो.
अजून ती गाडी बाकी आहे.
अजून चनकापूर, कळवण.
कुठल्याचा गाव कोणता आपला? तालुका? ठीक आहे, जिल्हा नाशिक.
एक आबाई कल्याण.
ए परत सांग.
2700 रुपये, 2700, 2700 रुपये जे 54.
जेट 54.
ए वाला ले एस 2800, ए 2850, 2850 रुपये, 2850, 2850 रुपये, तीन वर जे 54.
व्यापाऱ्याचं नाव ना. हा, मजा आहे.
हा काय भाव गेला म्हटले?
7,000.
एक मिनिट हा काका, कोणती व्हेरायटी माहिती आहे दादा?
कोणता आहे कोणता नाही? कावेरी अल्मेडा.
कावेरी आलमेडा, 7000 रुपये क्विंटल. तुमचा काय भाव गेला?
5,500 रुपये.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज घेवड्याचे?
10,000 रुपये.
10,000. चांगला माल. ठीक आहे. आवक पाहू शकता मित्रांनो. दादा नमस्कार, काय आणलं होतं?
एवढा आणले.
काय भाव गेला?
एवढा काय तिकडे 10,000 गेला, इकडं 6,000.
6000 गेला. कोणती व्हेरायटी?
नेत्राचा होता.
नेत्रा. माल पाहू शकतो का? शिवला एखादी शेंग हे काही 6000 रुपये ना. अशा अच्छा अच्छा अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, थोडा जाड आहे. काय गेला, किती भाव गेला? 6000. ठीक आहे, धन्यवाद दादा. एक मिनिट. खांडवा लाल दाण्याची 4300 रुपये क्विंटल. अशा प्रकारच्या शेंगा आहेत मित्रांनो. तीनच पोते. कोणती व्हेरायटी दादा ही?
हा 9 30.
व्हेरायटी कोणती आहे? कितवा कुडा या?
तिसरा.
काय भाव गेला?
3500.
3500.
चल.
3500.
त्याने फिर कधी हे वेगळे का रे?
मित्रांनो, मिरचीची जास्त प्रमाणात आवक वाढल्यामुळं आजचे बाजारभाव डाऊन झालेले आहेत. आवक पाहू शकता. अशा प्रकारची तलवार मिरची गेलेली आहे 1800 रुपये क्विंटल. मिरची गेलेली आहे 2100 रुपये क्विंटल.
मला एकच ना.
कोणती व्हेरायटी दादा ही?
हा थोडा कमी झालाय.
काय भाव गेला बघू, आहे का लेबल? 68, 6800 रुपये क्विंटल. कुरमुरा आहे का अंकुर आहे?
अंकुर अंकुर.
अंकुरवाल.
64, 65, 65,
मामा लिलाव झाला, काय भाव गेला?
68,
किती? 6500. ठीक.
68, 73, 73 रुपये जे 54.
2000 रुपये शेकडा मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 2000 रुपये शेकडा.
हा ना.
1000 रुपये शेकडा मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
1000 रुपये शेकडा. मेथीची आवक वाढल्यामुळं भाव डाऊन. मित्रांनो, अशा प्रकारची मेथी आहे, ही पाहू शकता, सुकलेली आहे जराशी. ही गेली 1300 रुपये शेकडा, 1300 रुपये शेकडा. अशा प्रकारची जोडी. मित्रांनो, अशा प्रकारची मेथी ही पाहू शकता, 1700 रुपये शेकडा, 1700 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल झालेला आहे. अर्धा किलोपर्यंत जोडी आहे, 1700 रुपये शेकडा.
भारी भाव माल आहे.
मित्रांनो, अशा प्रकारचा अशोका कोथिंबीर आहे, ही झालेली आहे 605 रुपये शेकडा.
605 रुपये शेकडा,
6 रुपये जोडी,
रुपये शेकडा.
605 रुपये शेकडा. 600 ग्रामपर्यंत जोडी आहे, 600-700 ग्राम, 605 रुपये शेकडा अशोका कोथिंबीर. मित्रांनो, अशा प्रकारची गावठी कोथिंबीर आहे, पाहू शकता, ही गेलेली आहे 900 रुपये शेकडा. गावठी कोथिंबीर 900 रुपये शेकडा. हो हो,
तुम्ही गेले?
नाही, शेपू मालव व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारची थोडी 2200 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जोडी आहे, 2200 रुपये शेकडा. माती नाही लागेल हो हिला, जमीन चांगली वाटते तुमची. 4800 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची मालव व्हेरायटी आहे, एकदम चांगला माल आहे. हे पहा, 1 किलो, 1 किलो आहे ना, आहेच 1 किलो. किती जुड्या आणल्या दादा आज?
400 400.
काय भाव गेली?
4800.
4800. चला, चांगली गेली.